नमस्कार मित्रांनो, आज मी बनवते वांग्याचं भरीत, माझ्या घरातली one of the favourite recipe. तर यासाठी मी इथे दोन वांगी घेतली आहेत. या वांग्यांना भरताची वांगी असंच म्हणतात. तर यांना मी प्रॉपरली सगळीकडून तेल लावून थोड्या थोड्या डिस्टन्सवरती कट्स केले आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत शिजेल. आणि त्यानंतर असं एका जाळीवर किंवा तुमच्याकडे जर जाळी नसेल तर ओपन फ्लेमवरही ठेवू शकता. बेसिकली ह्याला सर्व साईडने रोस्ट करून घ्यायचं आहे. फ्लेम लो ठेवायची आहे, त्यामुळे काय होईल, थोडा वेळ लागेल पण आतपर्यंत छान भाजून येईल वांगं. सर्व साईडने प्रॉपरली भाजलं गेलं पाहिजे, अदरवाईज ते कच्चं राहील आतमधून आणि चव बिघडेल. तर बघा ही स्किन कशी चार्ड दिसते आहे, तसं सर्व साईडने झालं पाहिजे. तर अशाच प्रकारे मी माझं दुसरं वांगंही भाजून घेणार आहे. अराउंड सात ते आठ मिनिटं लागतात वांगं नीट भाजायला, जास्त वेळ नाही लागत. आणि वरच्या स्किनवरून कळून येतं की वांगं भाजलं आहे की नाही. तर हे बघा, हे वांगं पण माझं छान भाजून झालं आहे आणि त्यानंतर त्याची स्किन काढायची आहे. पूर्ण शिजल्यामुळे पटापट स्किन निघते आणि त्यानंतर आपल्याला त्याला कापून मॅश करायचं आहे. तर ते पूर्ण शिजल्यामुळे किती फटाफट कापताय बघा एका हाताने, खूप व्यवस्थित होत जातं. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे पहिले तर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट प्रॉपरली भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे कापलेला कांदा. मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि कांदा व्यवस्थित परतायचा आहे, कांदा कच्चा नाही लागला पाहिजे. मी तरी कांदा भाजून घेते. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर त्यात जाईल टोमॅटो आणि टोमॅटो शिजण्यासाठी मीठ. तर टोमॅटो सॉफ्ट व्हायला मदत होते मीठ घातल्यामुळे. आणि ते झालं की बघा थोडं थोडं ऑइल सेपरेट व्हायला लागलं आहे. तर ह्यात जाईल हिरव्या मिरच्या, ज्या आधीच घालायला पाहिजे होत्या पण मी विसरली होती. आणि हिरव्या मिरच्या परतून झाल्या की ह्यात आपला जाईल घरचा लाल मसाला, तो थोडा परतून घेतल्यावरती जाईल धणे पावडर आणि धणे पावडर परतून घेतली किंवा मिक्स करून घेतल्यावर टाकायचं आहे हळद. त्यानंतर तेल सेपरेट होईपर्यंत शिजवायचं आहे. जर मसाला खाली लागतो आहे असं वाटलं तर थोडंसं पाणी टाका आणि परत कुकिंग कंटिन्यू करा. ही माझी ट्रिक आहे. आता वांगं आहे तर माझ्या घरात त्याच्यामध्ये गूळ जाणारच आहे आणि शेंगदाण्याची powder, which is very optional, जर तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. आता हे शिजवल्यावरती आपलं जाईल फायनली शिजवलेलं आणि भाजलेलं मॅश केलेलं वांगं. नीट मिक्स करून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिट आणि त्याच्यानंतर वरून टाकायचं आहे कापलेली कोथिंबीर, जी माझी फेवरेट आहे. आणि थोडंसं पाच मिनटासाठी लो फ्लेमवरती कवर करून कुक करायचं आहे. त्यानंतर प्रॉपरली मिक्स करा आणि तयार झालं तुमचं वांग्याचं भरीत. एन्जॉय.